प्रश्न असा आहे की अनियमितता हा एक वेगळा विषय आहे आणि भ्रष्टाचार हा वेगळा विषय आहे. या ज्या तक्रारी ज्या झालेल्या आहेत ह्या अनियमिततेबाबतीत झालेल्या नाही आहेत. ह्या सगळ्या ज्या तक्रारी आपल्याकडे प्राप्त झाल्या आहेत ह्या भ्रष्टाचाराच्या संदर्भातल्या आहेत आणि भ्रष्टाचाराची चौकशी, त्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणाची चौकशी आपण उत्तरात काय म्हटलंय की अनियमितता झाली आहे त्याच्या संदर्भातली चौकशी प्रस्तावित आहे. आमचा आरोपच नाही अनियमितता झाल्याचा, आमचा आरोप हा आहे की भ्रष्टाचार झाला आहे.
माननीय मुख्यमंत्री या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. मी तर खरं विचारलं, निलंबित करून चालणार नाही, अशा अधिकाऱ्यांना बडतर्फ करायला सभापती महोदय. Pratap Sarnaik यांच्या कार्यकाळामध्ये आणि प्रामुख्याने महायुती सरकारमध्ये जर असे एसटी महामंडळाचे जी लाल परी आपली रक्तवाहिनी आहे, त्या रक्तवाहिनी असलेल्या एसटी महामंडळामध्ये अशा प्रकारचे जर काम कोणी करत असेल अधिकारी, तर त्याला Pratap Sarnaik आमचं सरकार सुद्धा अभय देणार नाही.
मंत्री महोदयांना विनंती आहे की अशा प्रकारचा बडतर्फीचा आदेश जर आपण काढणार असाल, चांगलंच आहे, अशा अधिकाऱ्यांना ठेवलंच नाही पाहिजे, पण अतिशय चांगली स्पीकिंग ऑर्डर त्याच्यावर लिहिली पाहिजे. कारण आपण